नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुणे बंगळूर महामार्गावरील किनी टोल नाक्यावर अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असलेला कंटेनरसह 78 लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्याची धाडसी कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर आणि वडगाव पोलिसांच्या संयुक्त पथकाने मंगळवारी दुपारी केली आहे. किनी टोल नाक्यावर एक महिनाभरापूर्वीच 0.75 कोटींच्या गुटख्यांसह कंटेनर पकडला होता, तर आज 78 लाखांचा मुद्देमाल पकडला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात का कुठे निघाला होता याची पाळेमुळे पोलिसांनी खणून काढणे गरजेचे आहे. या प्रकरणात तळापर्यंत गेल्यास नक्कीच मोठ्या पद्धतीने प्रतिबंध होऊ शकतो आणि कायद्याची अंमलबजावणी होऊ शकते. याबाबत अधिक माहिती अशी की गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना गोपनीय व्यक्तीकडून कर्नाटकातून गुटख्याने भरलेला कंटेनर मुंबईकडे जाणार असल्याची माहिती समजली. तातडीने त्यांनी जयसिंगपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांना ही माहिती कळवून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. यानुसार जयसिंगपूर विभागीय पोलिसांचे पथक आणि वडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक खालिक इनामदार यांच्या नेतृत्वाखालील हवालदार संदीप बांडे, प्रकाश हंकारे, अनिल आष्टेकर यांच्या पथकाने किनी टोल नाक्याजवळ सापळा रचला. दुपारी 2च्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार संशयित कंटेनर क्रमांक MH 03 CV 3017 toll नाक्याजवळ आला असता त्याला अडवण्यात आले. चालकास गाडीत काय आहे असे विचारले असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र कंटेनरचे कुलूप काढून पाहिले असता त्यात पानमसाला आणि सुगंधी तंबाखूची पोती भरलेली आढळली. चालक शहजाद मोहम्मद मुबीन खान आणि त्याचा साथीदार रिझव अहमद खान हे दोघेही उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. या दोघांना ताब्यात घेऊन कंटेनरसह वडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या ठिकाणी शासकीय पंचांसमक्ष मुद्देमालाची मोजदाद करण्यात आली. यामध्ये प्रतिबंधित केसरयुक्त पान मसाल्याची 156 पोती आढळून आली. यात 62,45,360 रुपये किमतीच्या पान मसाल्यासह 15 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा 77,45,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एक महिन्यापूर्वीच याच टोल नाक्यावर कंटेनरसह 0.75 कोटींचा गुटखा पकडण्यात आला होता. त्याचा तपास अजून सुरू असून त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षकांनी ही सर्वात मोठी कारवाई केली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस हवालदार संदीप बांडे यांनी वडगाव पोलिसांमध्ये दिली. पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक माधव डिगोळे अधिक तपास करत आहेत.
आज वडगाव पोलीस ठाण्याअंतर्गत त्या ठिकाणी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आम्ही त्या ठिकाणी टीम पाठवून व त्या टीमला सदर गोपनीय बातमी त्या ठिकाणी समजावून सांगून सदरची जी आज कारवाई झालेली आहे त्या कारवाईमध्ये सुगंधित पान मसाला तंबाखू म्हणजेच गुटख्याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये एकूण मुद्देमाल त्या ठिकाणी 77,36,000 रुपयांचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. सदर या गुटख्याच्या कारवाईबाबतीत गुन्हा दाखल करण्याचं काम वडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
आम्ही त्या ठिकाणी गाडीतील दोन संशयित आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अजून सखोल चौकशी करून हा गुटखा त्यांनी कुठून आणला आणि कुठे घेऊन चालले होते, तसेच हा गुटखा त्या ठिकाणी जे काही लिंक, बॅकवर्ड लिंक यामध्ये आम्हाला मिळेल त्यानुसार पुढं तपासामध्ये ते निष्पन्न करून त्यावरती कडक कारवाई करण्याचं त्या ठिकाणी धोरण आहे. या कारवाईमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि पोलीस स्टेशन स्टाफ यांचा देखील सहभाग असून सदरची कारवाई ही सर्वांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी केलेली आहे.